वाकोडी ग्रामपंचायतमधील दलित वस्तीच्या सिमेंट रस्त्याचे बिल काढण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना कनिष्ठ अभियंत्यास एसीबीने पकडले. शहरालगत असलेल्या वाकोडी ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक तीन मध्ये दलित वस्तीमधून पाच लाख रुपयांची कामे झाली असून त्याचे पूर्णत्वाचे सर्टिफिकेट देण्यासाठी अभियंता गजानन ठोंबरे यांनी चार टक्के रक्कम मागितली होती. त्यास पंधरा हजार रुपये देऊनही उर्वरित पाच हजार रुपयाची काल दिनांक सहा रोजी मागणी केली व पैसे देत नाही तोपर्यंत सीसी देणार नाही असे ठोंबरे यांनी सांगितल्याने दीपक गाढे यांनी अकोला लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज सकाळी अकोल्याचे लाचलुचपत विभागाचे अधिकारी ईश्वर चौहान आपल्या पथकासह मलकापुरात दाखल झाले. सकाळी दहा वाजता लाच मागणीची पडताळणी होऊन दुपारी तीन वाजता गजानन ठोंबरे यांनी पंचायत समितीच्या कार्यालयातच पाच हजार रुपयाची लाच स्वीकारली. यात त्याला लाचलुचपत विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. ही कार्यवाही लाचलुचपत विभागाचे पोलीस निरीक्षक Ishwar Chauhan, police head constable Gajanan Damodar, police Naik Anwar Khan, चालक A S I Kailas Khadse यांनी पार पाडले. तर या अभियंत्याविषयी अनेक तक्रारी होत्या.
माझ्या वृंदावन नगर प्रभाग चारमध्ये झालेल्या विकास कामाचे रस्त्याचे बिल काढण्याकरिता मी पंचायत समितीमध्ये ठोंबरे यांच्याकडे गेलो असता त्यांनी मला पैशाची वा मागणी केली आणि ते वारंवार पैशाची मागणी करत असतात. मी त्यांना सांगितलं की अगोदर वा बिल काढून नंतर मी तुमचं काय आहे ते कमिशन दे देतो. परंतु ते असे म्हणाले की नाही नाही, अगोदर पैसे द्या, मग तुम्हाला मी सी सी देतो, कम्प्लिशन सर्टिफिकेट, म्हणजे त्या रस्त्याचं पूर्णत्वाचं सर्टिफिकेट.
तक्रारदार वय चौवेचाळीस वर्ष, पुरुष, राहणार मलकापूर, जिल्हा बुलढाणा यांनी काल दिनांक सहा तीन एकोणीस रोजी अकोला अँटी करप्शन ब्युरोला संपर्क करून त्यांची एका लोकसेवकाविरुद्ध तक्रार असल्याचे कळविले होते. वरून आज आम्ही सापळा पथका साप पथकासह इथे मलकापूर येथे एका गोपनीय ठिकाणी येऊन त्यांची रितसर तक्रार घेतली. तक्रारीमध्ये त्यांनी नमूद केले होते की आरोपी गजानन टोबरे, क कनिष्ठ अभियंता, पंचायत समिती मलकापूर, जिल्हा बुलढाणा हे तक्रारदारांनी त्यांच्या दलित वस्तीमध्ये ग्रामपंचायत वाकोडी अंतर्गत त्यांच्या दलित वस्तीमध्ये जे सिमेंट रोडचे बांधकाम केलेले आहे, जे सिमेंट रोडचे जे कामकाज केलेले आहे त्याचे पूर्णत्वाचे प्रमाणपत्र घेण्यासाठी आरोपी त्यांना पाच हजाराची लाचेची मागणी करीत आहे. अशी तक्रार घेतल्यानंतर पंचासमक्ष तक्रारीची पडताळणी करण्यात आली असता त्यामध्ये आरोपीने तक्रारदारास पाच हजार रुपयाची लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. वरून पंचायत समिती येथे रितसर सापळा कारवाई आजमावली असता पंचासमक्ष आरोपी गजानन टोबरे यांनी तक्रारदाराकडून पाच हजार रुपये स्वीकारल्याने त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमचे कलम सात आणि सात अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.